येस, तर आम्ही वरकाळ्याला पोहोचलो आहोत आणि आता नाश्ता वगैरे केलाय आणि आता चाललोय बीचवर. निर्वी, तोंडातून हात काढ.
Yes, way to beach.
आणि उद्या बारा ते एक वाजता आम्हाला इथून निघायचं आहे, रात्री बारा एक वाजता कन्याकुमारीसाठी.
तूच दिलं ना मला पप्पाला.
तेव्हा कुठे आमचं कन्याकुमारी कव्हर होईल असं ड्रायव्हर म्हणतोय. आमचा जो काही ड्रायव्हर आहे तो स्टार्टिंगला तीन चार दिवस एकदम बकवास ड्रायव्हर होता, ज्याने आम्हाला पॉईंटसुद्धा कव्हर करू दिले नाही आणि मध्येच तो सोडून पळून गेला. आम्हाला दुसरा ड्रायव्हर दिला, पण आमचं नशीब चांगलं, दुसरा खूप चांगला भेटलाय, चांगलं सुद्धा ते करतोय.
आता मी खाऊन टाकी ना, खाऊन टाकू.
तर चला आता जाऊयात बीचवर.
हं? हो.
हे बघा बीच, आम्ही आलोय बीचवर आणि हे बघू शकता नजारा, वाव. तर आम्ही मस्त भिजलोय वगैरे सगळं झालंय. आणि हे जे तुम्हाला दिसतंय पाठीमागे सगळं हे क्लिप आहे, याला क्लिप म्हटलं जातं. इथे मार्केट आहे सर्व आणि ते आहे. आता मुलंही छान खेळले आहेत. आता आम्ही चाललोय हॉटेलला. हळू बघू शकता. हॅलो एव्हरीवन, तर आम्ही पोहोचलोय आता कन्याकुमारीला आणि इथे आम्ही सनराईज बघण्यासाठी आलोय आणि रात्री दीड वाजता निघालेलो. आता पोहोचलोय, तुम्ही डोळ्यावरून बघू शकता झोप वगैरे. आणि आता तुम्हाला मी दाखवते नजारा, समुद्र बघा.
तर खरं सांगू का, आम्हाला कन्याकुमारी पूर्ण कव्हर करायची होती आणि हे स्वामी विवेकानंदचं सगळं हे इथे जे तुम्हाला दिसतंय हे सगळं काही आम्हाला बघायचं होतं. आणि इथे जाण्यासाठी आपल्याला बोटनं जावं लागतं आणि सकाळी जी बोट निघते ती साडेआठ वाजता निघते आणि त्याचे दोन आहेत बघा, एक शंभर रुपयाचं आणि एक स्पेशल तिकीट ऑनलाईनसुद्धा काढू शकता, त्याचे तीनशे रुपये पर पर्सन आहे. आणि जे तीनशे रुपये पर पर्सन आहे, जसं जसा वेळ निघतो तसं तसं ती सुद्धा खूप मोठी लाईन होते आणि शंभर रुपयाची तर लाईनच असते. आणि त्यानंतर माहिती आहे का, हा जो आहे आपण सन सेट तर नेहमी बघतो नेहमी बघतो पण सनराईज आज मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघणार होते आणि ते सनराईज बघण्यासाठीच आम्ही रात्री दीड वाजता निघालो होतो आणि खरंच ड्रायव्हर चांगला भेटला, त्यामुळे खरं तर हे शक्य झालं. टायमिंग दिला होता सनराईजचा सहा एकोणचाळीसचा, पण नंतर चांगलं दिसायला लागलं आणि नंतर ना आभाळ आलं, त्यामुळे ना बरेच लोक आलेले होते, इतकी गर्दी होती, एवढी तुफान गर्दी होती, बरेचसे लोक गेले की आज आभाळ आलं आहे म्हणून सूर्य काही आपल्याला पटकन दिसणार नाही, सूर्य जेव्हा वरती येईल तेव्हाच आपल्याला दिसेल. पण मग आम्ही खूप वेळ वाट पाहिली. आम्ही साडेपाच वाजता साधारणतः तिथे त्या स्पॉटवरती होतो इथे कन्याकुमारीच्या आणि मग त्यानंतर आम्ही साडेपाचपासून ते साडेसातपर्यंत इथेच होतो आणि साधारणतः सहा पंचेचाळीसला की सहा पन्नासला असा सनराईज आम्ही बघितला. आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता वगैरे केल्यानंतर ऑनलाईनच नाश्ता करत करत आम्ही जे आहे बोटचं तिकीटसुद्धा काढलं, पण तरीसुद्धा तिथे लाईनमध्ये लागावं लागलं आणि साडेआठला पहिली बोट निघते. तर आम्ही लवकर गेल्यामुळे आमच्या सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट झाल्या. आम्हाला त्रिवेंद्रम उद्या करायचं आहे, जे की तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. पण त्रिवेंद्रम आपण जेव्हा वरकाळ्याहून येतो तर त्रिवेंद्रम आधी लागतं, नंतर वेगवेगळे बीचसुद्धा आम्ही बघितले, दोन अजून जे काही बीच आहेत ते कव्हर केले आणि त्यानंतर मग आम्ही कव्हर केलं ते म्हणजे आमचं कन्याकुमारी. कन्याकुमारी त्रिवेंद्रपासून पुढे पुढे यावं लागतं आणि हे तामिळनाडूमध्ये येतं, स्टेट बदलावं लागतं. आणि आम्ही हे पूर्ण जर्नीमध्ये सात ते आठ डिस्ट्रिक्टसुद्धा जे आहे ते क्रॉस केलेले आहेत केरळचे. आता हे जेव्हा करत होतो तेव्हा पुन्हा मग आम्ही सकाळी निघलो, सकाळी एवढं मोठं ट्रॅव्हल केलं, त्यानंतर हे सगळं बघितलं आणि हे सगळं बघून आम्हाला साधारणतः आम्ही अकरा वाजता रिटर्न बॅक निघालो कन्याकुमारीपासून. आणि कन्याकुमारीपासून रिटर्न बॅक निघाल्यानंतर आम्ही मध्ये मला एकदा व्यवस्थित तो बीचचं नाव माहिती नाही आहे, तो बीच कव्हर केला. पीवरूनच नाव आहे, पुवार की काहीतरी असं काहीतरी बीचचं नाव आहे, मी विसरले, सॉरी. ते बीच कव्हर केलं. त्यानंतर थोडी मोठी मसाल्यांची शॉपिंग केली. आता घरी द्यायचं आहे त्यांना, ऑफिसमध्ये द्यायचं, त्यामुळे ते सुद्धा शॉपिंग केली. आणि मग त्यानंतर आम्ही त्रिवेंद्रमला आलो. त्रिवेंद्रमला आमचं हॉटेल चेक इन होतं. मग साधारणतः आम्ही सहा वाजता हॉटेलला त्या दिवशी चेक इन केलं. म्हणजे तुम्ही बघू शकता टोटल सतरा घंटे आम्ही हे केलेलं आहे. आणि आता उद्या आम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि उद्या आमचं साडेआठ वाजता फ्लाईटसुद्धा आहे रिटर्न. खरं सांगू का, एवढे दिवस झाले तर घरची खूप खूप आठवण येते, स्पेशली आईची खूप आठवण येते आणि घरच्या जेवणाची तर प्रचंड आठवण येते आहे. इडली डोसा इडली डोसा खाऊन खाऊन हे झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे केरळचे पहिले तीन दिवस खूप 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 डिफिकल्ट गेले, कारण फक्त फक्त आणि फक्त घाट होता. पण तीन दिवस झाल्यानंतर फ्रॉ फ्रॉम एल एफ पी मला खूप सु छान वाटायला लागलं. मला मळमळसुद्धा झाली नाही आणि मला गोळं घ्यायचंसुद्धा काम पडलं नाही. त्यामुळे माझे नंतरचे तीन दिवस खरंच खूप छान गेले आणि उत्साहात गेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझं एवढं सगळं मळमळ वगैरे होत होती तर तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा गाडीमध्ये आपण बसतो तेव्हा आपल्याला नाही बघवल्या जात आणि मुलं बाळ असेल तर विचारूच नका. पण माझ्या हसबंडने यामध्ये सगळे माझे सपोर्ट केला, कारण मला कुठेही जायचं असलं तर मी त्यांना आधी सांगते, मला यायचं असेल तर तुम्हाला मुलीची हे करावी लागेल आणि ती पण त्यांच्या अंगावरती जास्त आहे, त्यामुळे मग ती व्यवस्थित राहते, त्यामुळे तिनेही जास्त त्रास दिला नाही. आणि खरं तर त्यांची जास्त कसरत झाली. मी तर माझ्या ह्या वोमिटिंगमध्येच होते, कारण वारंवार मला तीन ते चार दिवस अर्धा अर्धा एक एक तासाने गाडी थांबवावं लागायची आणि वोमिट करावं लागायचं. त्यामुळे मी ब्रेकफास्टसुद्धा करत नव्हते आणि लंचसुद्धा करत नव्हते, फक्त मी डिनर करायचे आणि करायचे. पण मग नंतर तीन दिवसानंतर जेव्हा स्ट्रेट रोड लागला तेव्हा मग मी प्रॉपर पद्धतीने डिनरसुद्धा करायला लागले आणि लंच हलकाच घ्यायचे, जसं की दाल खिचडी वगैरे. आणि डोसा इडली खाऊन मी एवढी पकले एवढी पकले की मी डायरेक्ट ठरवलं की मी एक ते दोन महिना तरी त्याला तोंड लावणार नाही. आणि एवढी मला पोह्याची, उपमाची, शिऱ्याची आठवण येते आहे. खरं खरं सांगते, आपलं जे असतं ते आपलंच असतं शेवटी. आणि हे बघा, तुमच्या सर्वांसाठी मी ही क्लिप रेडी केली. आणि इथे हात एवढा का हललाय तर याच्या पाठीमागे कारण होतं की माझ्याजवळ निर्वी होती. तर हा आहे कन्याकुमारीचा सनराईज आणि तुम्ही बघू शकता अगदी दोन याच्यातून बरोबर मधून हे येतो. खूप सुंदर मुमेंट हा असतो, खूप सुंदर मुमेंट असतो, इतका ब्युटिफुल असतो. आणि कन्याकुमारीला सनसेट बघण्यासाठी सुद्धा फार लोक येतात. तर क ते सुद्धा आम्ही सनराईज बघितलं, सनसेट नाही बघितला, त्यामुळे आम्ही त्रिवेंद्रमला आलो. जर आम्ही सनसेट बघितला असता तर मग आम्हाला तिथून निघायला साडेसात सात वाजले असते, त्यामुळे मग आम्ही सनराईज बघितला आणि त्यानंतर आम्ही त्रिवेंद्रमला आलो. आणि खूप सुंदर नजारा होता, तुमच्यासोबतसुद्धा शेअर केला. असं तुम्ही घरी बसूनसुद्धा हे छान पद्धतीने एन्जॉय करू शकाल. आणि खरं सांगते, केरळ एकदम ब्युटिफुल आहे, ब्युटी विथ नेचर आहे. आणि इथे त्रिवेणी संगमसुद्धा आहे, सो तो सुद्धा आम्ही बघितला. बघण्यासारखं आहे कन्याकुमारीला, नक्की या. आणि एक सांगते, तीनशे पन्नास रुपये स्पेशल तिकीट असलं तरी तिकडून येताना सुद्धा तुम्हाला लाईन लावावं लागते. आणि त्यामध्ये तुम्ही शंभर रुपयाचं तिकीट काढलं असो की तीनशे पन्नास रुपयाचं तिकीट काढलं असो, तिथे तीनशे पन्नास शंभरचं काही नाही, एका लाईनीत यावं लागतं. आणि पुन्हा तिथे गेल्यानंतर तीस रुपयाचं तुम्हाला स्पेशल तिकीट काढावं लागतं पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी. सो चला आता तुम्हाला मी तर आम्ही क्यू मध्ये लागलोय आणि आता चाललोय.
तिथे घेऊन जाते.
कुठे जायचं आपल्याला? कन्याकुमारी टेम्पल आणि स्वामी विवेकानंद मेमोरियल. कन्याकुमारी टेम्पल आणि स्वामी विवेकानंद मेमोरियल मध्ये जायचंय. तुम्हाला दाखवते मी. बघा समोर जे दिसतंय ना, तिथे जायचं आपल्याला बाय बोट.
आणि किती सुंदर समुद्र. ऑनलाईन तिकीट काढू शकतो. ऑनलाईन तिकीटची प्राइस तीनशे आहे. इथे दोन लाईन असतात, एक शंभर रुपये तिकीट आणि एक तीनशे रुपये. तर तीनशे रुपये म्हणजे स्पेशल थोडंसं क्यू तुम्ही हे करू शकता, पण त्याला सुद्धा मोठी भली मोठी रांग आहे आणि शंभरला सुद्धा. पण यायच्या वेळेस तीनशे काढो की शंभर काढो, तुमची एकच लाईन लागणार आहे. तर चला आता आम्ही सकाळी साडेआठला पंधरा मिनटं बाकी आहे, सकाळी सकाळ होईल आमचं, तिथे जाऊन तुम्हाला दाखवते. तर ह्या बोटने आपल्याला जायचं आहे. बोट फुल भरणार आता, याने जायचं.
विवेकानंद के तपस्या स्थल में आपका स्वागत है। कृपया दर्शन कूपन प्राप्त करने के लिए ही लाइन में रहे। शिला स्मारक की ऐतिहासिक पृष्ठभूमि के बारे में जानने के लिए कुछ समय के लिए।
आता दर्शनासाठी तीस रुपये काढावे लागतात आणि एवढी हवा एवढी हवा आहे तुम्हाला दिसत असेल, अक्षरशः माझा मोबाईल सुद्धा असा हलतोय, असं वाटतं उडून जातं की काय. चला आता आपल्याला चप्पल वगैरे काढून घ्यायचे आणि विदाऊट चप्पल खेळायचं आहे. तर आता आपण ग्लास ब्रिजवरनं जाणार आहोत, तुम्हाला दाखवते मी आणि लिटरली सांगते केस वगैरे सगळं असतं झालं, कारण इतकी इतकी हवा आहे की काय सांगू.
तर हा आहे त्रिवेणी संगम, तुम्ही बघू शकता. नीट चला.
तर आपण आता आलेलो आहोत पुवर या बीचवरती. हा बीच यासाठी स्पेशल आहे कारण की इथे एक लेक आणि सी हे दोन्ही तुम्हाला एकाच वेळी पॅरलल बघायला मिळतात आणि त्या दोन्हीच्या मध्ये एक बीच आहे, त्याला गोल्डन बीच असं म्हणतात. त्याचप्रमाणे मँग्रोव्ह म्हणजे खारफुटी जी वनस्पती असते त्या वनस्पतीच्या मधून जाणारा एक आपण आता क्रूज करणार आहोत, त्याला मँग्रोव्ह क्रूज असं म्हणतात. ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता किती छान असं इथे हे आहे. हे बघा, हे हाय हाय, अत्यंत सुंदर असं सीनरी आहे.
तर खरं सांगते, तुम्ही जेव्हा इथे जाणार ना तर बिलकुल पैशाकडे बघू नका, वर्थ it आहे. इतका सुंदर एक्सपिरियन्स आहे. फ्लोटिंग रेस्टॉरंट तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केरळामध्ये हॉटेल सर्वाना हे खूप फेमस आहे आणि तिथलं जेवण जे आहे तुम्हाला खूप चांगलं मिळेल. आणि केरळची एक खासियत मला खूप आवडली, इथे ना खाण्याची आणि झोपण्याची, म्हणजे हॉटेल वगैरे आपण जर टे टूर्स आणि ट्रॅव्हल्स पॅकेज थ्रू घेऊन गेलो ना तर खरंच खूप जबरदस्त आहे. लंच डिनर आमच्याकडे होता, ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी होता, पण खायचे वांदे बिलकुलच झाले नाही. आपल्याकडे जसं मिळतं अगदी तसं सगळं काही मिळालं आहे. आता हे जे तुम्हाला सगळं काही दाखवत आहे मी, माझ्या डाव्या बाजूला हे सगळे रेस्टॉरंट आहेत, काही फ्लोटिंग हॉटेलसुद्धा आहेत, रिसॉर्ट म्हणू शकता त्याला तुम्ही, ते सुद्धा आहेत. आणि समोर जो तुम्हाला माझ्या उजव्या साईडला दिसतोय जिकडे बोट वगैरे आहे, आता तिकडे आपण जाणार आहोत, तर तो आहे गोल्डन बीच, जो तो पण खूप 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 जबरदस्त आहे. त्याचं नावच आहे गोल्डन बीच. आणि साधारण दुपारचा बारा ते एक वाजला असेल, एवढी त्या गोल्डन बीचवरची रेती एवढी जास्त गरम होती. आम्ही थोडंच तिथे बसलो पाच दहा मिनटं आणि लगेच निघालो, कारण एवढ्या उन्हामध्ये आम्ही खेळणारसुद्धा नव्हतो. आणि कसं आहे की आम्ही दोन जोड्या होतो आणि आम्हाला मुलगी आणि त्यांना मुलगा होता. आता जेव्हा मागे आम्ही कोकणमध्ये गेलेलो तेव्हा आमची फॅमिली मेंबर्स होते, त्यामुळे माझे सासू सासरे असल्यामुळे किंवा घरातलं मोठं कोणी असलं तर आपण आपली मुलं त्यांच्याजवळ देतो आणि बिनधास्तपणे खेळू शकतो. पण मात्र इथं आम्हाला आमची जबाबदारी म्हण महत्त्वाची होती एन्जॉय करण्यापेक्षा, त्यामुळे आम्ही मुलांना थोडंफार घेऊन घेऊनच एन्जॉय केलं. तुम्ही बघितलं असेल आपल्या व्लॉग्समध्ये. आणि आम्हीसुद्धा मला बीचवर खेळायला खूप आवडतं, पण तिथे खेळणं झालं नाही. पण मुलांचा आनंद बघून खूप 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 छान वाटलं आणि मुलंसुद्धा मस्त एन्जॉय करत होते. हे बघा, अशा पद्धतीचे रेस्टॉरंट असतात आणि इथे तुम्ही तुमची बोट थांबवून तुम्ही लंच, ब्रेकफास्ट हे सगळं काही इथे इन्क्लूड करू शकता. मीन्स जेवू शकता ॲक्च्युली. स्नॅक्स टाईमला गेला असेल तर ते करू शकता. यामध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या. आम्ही एक तासामध्ये फक्त दोन ते तीन ॲक्टिव्हिटी घेतल्या होत्या आणि ते एक तासामध्ये ते प्रॉपर पद्धतीने होऊनसुद्धा जातं. अशा पद्धतीने ते बोट राहतात आणि त्यानंतर मग आपण इथे तुम्हाला पोंगे मिळणार, अननस मिळणार, पॉपकॉर्न मिळणार, त्यानंतर कच्चा कैरी भेटणार, त्यानंतर ज्युसेस मिळणार, फ्रुटी वगैरे ह्या गोष्टी म्हणते मी, ते मिळणार तुम्हाला. जे हवं आहे ते इथं खाली स्नॅक टाईप खाण्यासाठी, छोटं मोठं गोष्टी खाण्यासाठी इथे तुम्हाला नक्की हे मिळू शकतं. त्यानंतर आम्ही पुन्हा समोर गेलो, त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या, खूप सुंदर एक्सप्लोअर केल्या. इथे दगडाचा असा हत्तीसुद्धा आहे, हत्तीसारखा शेप आहे त्या दगडचा, ते सुद्धा आम्ही बघितलं. आणि मग आम्ही हे करत करत छान आमचा एक तास कसा निघून गेला कळलंच नाही. तुम्ही हा ब्लॉग कुठून बघता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर केरळला जात असाल तर आपला इन डिटेल्स सगळे व्लॉग्स व्यवस्थित बघा. आमचा एक्सपिरियन्स कसा होता हा मी आपले सगळं झाल्यानंतर नक्की शेअर करणार, कारण आता उद्या घरी जायचं, त्यानंतर आम्ही सकाळ सकाळ तीन चार वाजता घरी पोहोचणार. त्यानंतर रविवार तुम्हाला माहिती आहे, आता सकाळ तीन चार म्हणजे हा जो थकवा आहे, त्यानंतर एवढ्या दोन बॅग्स त्या पूर्ण क्लीन करणं, ह्या त्यामधले कपडे क्लीन करणं हे खूप मोठं असणार आहे. त्यामुळे तो पण व्लॉग नक्कीच लवकर मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण ही ट्रिप खरंच खूप सुपर्ब झाली आणि जर मोशन सिकनेस नसता तर अजून जास्त टॉप नॉच झाली असती असं मला वाटते. हे फ्लोटिंग रिसॉर्ट आहे आणि मस्त आहे बरं का, हे खूप जबरदस्त आहे. सो तुम्ही हे सुद्धा बुक करू शकता, पण इथे सुद्धा येण्यासाठी तुम्हाला बाय बोटनेच यावं लागतं. असे रिसॉर्ट आहे मस्त डिस्टन्सला, छान बसण्यासाठी सुद्धा अरेंजमेंट केलेली आहे, ते दिसायला खूप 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 सुंदर दिसतं. आता चला आपण जाऊयात.
मी आलोय आता कोवलम बीचला आणि खरं सांगते माहिती नव्हतं की अं, म्हणजे लवकर येऊ नाही तर कपडे आणले असते एक्स्ट्रा, म्हणजे आहेत कपडे पण ते आता वरती टाकलेले आहेत बॅगेमध्ये. आणि इतक्या मोठ्या मोठ्या लाटा आहेत, तुम्हाला दाखवते मी बघा, एकदम असा मोठ्या मोठ्या लाटा आहेत एकदम. मुलं इथे खेळत आहेत. ए निर्वी.
हा?
सौ रुपए में कर दो.